चेअरमन माननीय रावसाहेब जिनगोंडा पाटील हे स्वागत आणि प्रास्ताविकाने कार्यक्रमाची सुरुवात करतील.
सर्वांना नमस्कार. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानानं आज आपण कर्मभूषण पुरस्काराने सन्मानित करत असलेले मान्यवर, ज्यांना आपण कर्मवीर कृषीभूषण पुरस्कार देत आहे, ते माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं कृषी कॉलेज, शुगर फॅक्टरी, सूतगिरणी, शेतकऱ्यांना वि विविध प्रकारचे बी बियाणे देऊन त्यांची उन्नती करणे असे भरीव काम करणारे आदरणीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना आम्ही कर्मवीर पुरस्काराने कृषी पुरस्काराने सन्मानित करत आहोत. त्याचबरोबर कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार माननीय प्राचार्य डी डी चौगुले सर, ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये चाळीस पंचेचाळीस वर्षाहून जास्त काल या शिक्षण व्यवस्थेमध्ये काम केलं. बिरनाळे कॉलेज असेल, आमचे फार्मसी कॉलेज असेल, या सर्व कॉलेज आणि शिक्षण संस्था असतील, त्यामध्ये विद्यादानाबरोबर संस्था उभारणीचं काम ज्यांनी केलं ते आमचे मित्र आदरणीय प्राचार्य डी डी चौगुले सर यांना कर्मवीर विद्याभूषण यांनी पुरस्कार करीत आहोत. उद्योगभूषणासाठी आम्ही योगेश राजहंस यांची निवड केलेली आहे. त्यांचं म मक्का फॅक्टरी आहे, मक्कापासून कॉर्नफ्लेक्स तयार करणं, त्यांची इंदोर, मुंबई अशा ठिकाणी त्यांच्या युनिट्स आहेत आणि देशभरच नाही तर जगभर त्यांचे प्रॉडक्ट एक्सपोर्ट केले जातात. असे योगेश राजहंस यांना आम्ही यावेळचा उद्योगभूषण पुरस्काराने सन्मानित करत आहोत. या तिन्ही पुरस्काराचे ज्यांच्या हस्ते आम्ही हा पुरस्कार देणार आहोत ते आदरणीय काकोडकर सर, अनिल काकोडकर सर, भारताचे अनेकाचे महत्त्वाचे वैज्ञानिक पदे सांभाळणारे अणुचाचणीतील मुख्य शास्त्रज्ञ, त्याचबरोबर थेरियम या इंधनावर आधारित अणुऊर्जा स्वदेशी तंत्रज्ञानाचे जनक म्हणून ज्यांना ओळखले जाते ते आदरणीय अनिल काकोडकर सर आज या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम करत आहोत ते समारंभाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव कदम सर, कुलपती भारतीय अभियानमय विद्यापीठ पुणे, विविध पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे आणि गेली चाळीस पन्नास वर्षे होऊन अधिक काळ ते भारतीय विद्यापीठचे काम पाहतात. फार्मसी क्षेत्रामधनं त्यांनी डिग्री घेतलेले असे आमचे डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होत आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभलेले आजचे उपस्थिती अजित पाटणकर सर, माजी प्रमुख technology transfer and collaboration B A R C Mumbai, हे आज या कार्यक्रमाला प्रमुख प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी आमच्या विविध इंजिनिअरिंग कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी, आमच्या फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी, आमच्या कर्मवीर पतसंस्थेचे सर्व सल्लागार, आमचे सर्व संचालक, त्याचबरोबर आमचे कर्जदार, ठेवीदार, या परिसरातून आलेले ज्येष्ठ मान्यवर, तसेच आमच्या या कर्मवीर पतसंस्थेचे कर्मचारी आणि उपस्थित सर्वच बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक मीडिया, उपस्थित सर्वच मान्यवरांचं कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. गेली बारा वर्षे कर्मवीर पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट हा पुरस्कार सन्मानित करत असतो. या पुरस्कारासाठी आम्ही सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या तीन जिल्ह्यामधलेच मान्यवरांना पुरस्कार देतो. आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना आम्ही पुरस्कार दिलो ते ते सर्व सांगली, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यातलेच आमचे सभासद असतील, ठेवीदार असतील, हितचिंतक असतील, यांनाच आम्ही ह्या पुरस्काराने सन्मानित करत आलेलो आहे. या पुरस्काराच्या बाबतीत आम्हाला सांगायचं एवढंच की ज्यावेळेला आम्ही कर्मवीर पतसंस्था स्थापन केली त्यावेळेला आम्ही एक छोट्याशा जागेमध्ये कर्मवीर पतसंस्था चालू केली आणि आज जवळजवळ सदतीस वर्षाच्या कालखंडामध्ये कर्मवीर पतसंस्था बासष्ट ते त्रेसष्ट शाखाच्या माध्यमातून सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात आणि जवळजवळ त्रेसष्ट हजार सभासदाच्या माध्यमातून ही संस्था कार्यरत आहे. आणि आजपर्यंत या संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे या सदतीस वर्षाच्या कालखंडामध्ये संस्थेला एकदाही इलेक्शनला सामोरं जावं लागलेलं नाही. हे या कर्मवीर पतसंस्थेच्या सभासदांचा आमच्यावर असलेला विश्वास हा ह्यातनं दृढ होतो. तसंच या कर्मवीर पतसंस्थेला सतत अवर्ग मिळतो, पंधरा टक्के डिव्हिडंड दिला जातो आणि जवळजवळ बारा ते पंधरा पुरस्कार ह्या कर्मवीर पतसंस्थेला मिळालेले आहेत. आम्ही ज्यावेळेला ह्या कर्मवीर पतसंस्थेचा आर्थिक व्यवहार बघत असतो त्यावेळेला आमच्याही मनात एक सुप्त इच्छा असते की आपण ह्या समाजात देणं लागतो आणि समाजाच्याच पैशातनं उभारलेल्या गोष्टी असतात, तर समाजाला सुद्धा आपण काहीतरी द्यावं या उद्देशानं आम्ही कर्मवीर ट्रस्टची स्थापना केली. आणि या कर्मवीर ट्रस्टतर्फे आम्ही विविध उपक्रम राबवले जातात. मग ते पूरग्रस्तांना मदत असेल, होतकरू विद्यार्थ्यांना मदत, खेळाडूंना प्रोत्साहन, रक्तदान शिबिर, रुग्णाला सहाय्य, मतिमंद मुलांना सहाय्य, वृक्षारोपण, वृद्धाश्रमांना मदत, मुख्यमंत्री सहाय्य निधी, अनाथ आश्रमाला सहाय्य, तसेच कर्मवीर भूषण पुरस्काराने सुद्धा या कर्मवीर ट्रस्टतर्फे आम्ही सन्मान करत असतो.
वर्षाला आम्ही मतिमंद मुलांच्यासाठी सुद्धा आमच्या ह्या ट्रस्टतर्फे काही ना काही देणगी आम्ही देत असतो आणि ह्या वेळेला सुद्धा त्या मतिमंद मुलांच्यासाठी जे जायंट्स क्लब चालवतात त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही ह्या वेळेला सुद्धा एक लाख रुपयाची त्यांना भरघोस असा निधी देणार आहोत. तो ह्या कार्यक्रमाचाच एक भाग आहे. त्यांनाही या निमित्तानं आम्ही इथं निमंत्रित केलेलं आहे. उपस्थित सर्वच मान्यवर आणि सर्वच पुरस्कार विजेते आणि आमचे प्रमुख पाहुणे यांच्या आमच्या पतसंस्था, आमच्या सर्व संचालकाच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि माझा प्रस्ताव संपवतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद.